जगासाठी सोन्याची किंमत खूप जास्त आहे, पण शेतकऱ्यांसाठी उभं राहिलेलं पीकच त्यांचं सोनं आणि त्याची सुरुवातच होते ती पेरणीने.
हो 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 हो, गेला बळी निघून, आला मिरग फिरून, उभ्या चांगल्या रानात, उभ्या चांगल्या रानात सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
अवकाळी आलेल्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं नैराश्यातून शेतकरी आत्महत्येच्या दिशेने निघाले. कष्टानं पिकवलेलं शेत आडवं झालेलं पाहून बळीराजा हवालदिल झाला.
जाणाऱ्या गताला मागे तू फिरू नको, उगाच सांडू खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही मानसाची गर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसरू गझल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी
देवा, अरे किती कठोर परीक्षा घेतोस. यांना झुंजायला बळ दे, हातात शक्ती दे. नव्यानं सुरुवात करून या धरतीतून परत सोनं उगवतील तेव्हा स्वतःला बळीराजा म्हणवतील.
पिढा पिढा तरू दे, बळीराजाचं राज्य परत येऊ दे.
What a wonderful.